का बरं तुम्ही आळशीपण हात पडून राहिला आहात? का तुमच्यात ती ऊर्जा नाही, तो उत्साह दिसून येत नाही? का असं वाटतं की जणू तुमचं आयुष्य थांबून गेले, पुढे जाण्याची ताकदच उरलेली नाही? जरा विचार करा, प्रत्येक फटाक्यामध्ये बारूद असतं, पण तो फटाका जर असाच ठेवला तर काहीच होणार नाही. त्याला आग लावली, ठिणगी मिळाली तरच तो असा फुटतो की सगळे थक्क होऊन जातात. तुम्ही त्या फटाक्यासारखेच आहात. आपल्या प्रत्येकामध्ये जबरदस्त शक्ती आहे, अफाट ऊर्जा आहे, असं सामर्थ्य आहे की आपण स्वतःला कल्पना करू शकत नाही. पण प्रश्न एवढाच आहे की ती ठिणगी कुठे आहे? जो माणूस आपल्या आयुष्यातील ठिणगी शोधतो, आपली क्षमता शोधतो, त्याची दुनिया बदलून जाते. त्याच्यासाठी आळस हा नावाची गोष्टच संपून जाते. उदाहरण घ्यायचं झालं तर दूध जर गॅसवर ठेवलं तर ते उकळतं, कारण त्याला ज्वाला ऊर्जा मिळते. पण जर ते दूध तसंच ठेवलं तर ते सडतं, वाया जातं. तसंच आपलं जीवनही आहे. जर त्यात आयुष्यात काहीतरी करण्याची, काहीतरी बनण्याची आग नाही, ठिणगी नाही, तर आपण हळूहळू आळशी बनतो, काही करू वाटत नाही, सगळं संपल्यासारखं वाटतं. मग प्रश्न येतो, ही ठिणगी म्हणजे नक्की काय? तर ती आहे तुमच्या जीवनाचा उद्देश, तुमच्या जीवनाचा पर्पज. ज्याला आपला उद्देश कळला तोच खरं तर जगतो. त्याच्यासाठी अशक्यसुद्धा शक्य होतं, कारण त्याच्या हृदयातून, आत्म्यातून अशी हाक येते, मला हे साध्य करायचं आहे, कसंही करून पोहोचायचं आहे. तेव्हा ऊर्जा उसळते, आळस नष्ट होतो, वेळ वाया घालवला वेळच उरत नाही. ज्याला उद्देश कळला तो माणूस पर्वतही हलवू शकतो, समुद्र ओलांडू शकतो. जर तुमच्याकडे अजून उद्देश नाही तर स्वतःला विचारा, मी कोणत्या गोष्टीसाठी बनलो आहे? मला आयुष्यात काय करायचं आहे? मी कुठल्या कामात मी सर्वोत्तम करू शकतो? माझी खरी ताकद कुठे आहे? जर उत्तर लगेच मिळालं नाही तर घाबरू नका. नवनवीन माणसांना भेटा, नवनवीन ठिकाणी जा, नवं शिका, जगाचा शोध घ्या. एक दिवस तुम्हाला तुमचं ध्येय नक्की सापडेल आणि त्या दिवशी तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून जाईल. कारण ज्या माणसाला आपला स्वतःचा उद्देश सापडतो त्याला कुणीच थांबू शकत नाही. जर तुमच्या आयुष्यात आधीच उद्देश असेल तर तुम्हाला माझा प्रत्येक शब्द मनापासून पटला असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा होय, आणि तुमच्या जीवनाचा उद्देश काय आहे तेही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि असेच मोटिवेशनल व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.